शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या अनुषंगाने आज आपण शिक्षण संचालनालयाचं एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांच्या संदर्भात हे पत्र अत्यंत महत्त्वाचं असं आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागाच्या संदर्भात या पत्रामध्ये काही महत्त्वाच्या अशा सूचनाही दिलेल्या आहेत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या अनुषंगाने शिक्षण संचालनालयाने ज्या काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांच्या संदर्भातला आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासन निर्णय, शासनाची परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. नऊ मे दोन हजार पंचवीस हे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं महत्त्वाचं असं पत्र आहे. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी, माननीय शिक्षण निरीक्षक आणि माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांना पाठविण्यात आलेलं आहे. या पत्राचा विषय आहे संच मान्यता पोस्ट मॅपिंग पश्चात उच्चतम मंजूर पदाच्या मर्यादेत वेतन आहरित करण्याबाबत आणि या अनुषंगाने तीन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रात काय म्हटलं ते. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की राज्यातील माध्यमिक शाळांच्या अनुदानित आणि अंशतः अनुदानित सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस शैक्षणिक वर्षाच्या संच मान्यता आधारे पोस्ट मॅपिंग प्रक्रिया पूर्ण होत आहे. त्यानुसार एन आय सी कडील संच मान्यता ए पी आयचा वापर करून संच मान्यता व शालार्थ प्रणाली यांचे इंटरप्रिटेशन करून शालार्थ प्रणाली अद्ययावत करण्यात येत आहे, जेणेकरून संच मान्यतेमधील उच्चतम मान्य शिक्षक व शिक्षकेतर पदांपेक्षा अधिक पदाचे वेतन आहरित होणार नाही. या संदर्भात माध्यमिक शाळांमधील पोस्ट मॅपिंग कामकाज माहे जून वेतन पेड इन जुलै दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्ण करावे. तसेच उच्च माध्यमिक अनुदानित अथवा अंशतः अनुदानित शाळांच्या संच मान्यतेची शालार्थ प्रणालीवर नोंद करण्याची व या संच मान्यता पी डी एफ स्वरूपात अपलोड करण्याची सुविधा शालार्थ प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात येत आहे.
या उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता आधारे शालार्थ प्रणालीमध्ये संच मान्यतेमध्ये उच्चतम मान्य पदापेक्षा अधिक पदांचे वेतन आहरित होणार नाही यासाठी आवश्यक ते बदल करण्यात येत आहेत. करिता उच्च माध्यमिक शाळांचे जुलै वेतन पेड इन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी संच मान्यता पोस्ट मॅपिंग व संच मान्यता पी डी एफ स्वरूपात अपलोड करणे ही कार्यवाही पूर्ण करावी, अन्यथा उपरोक्तप्रमाणे नमूद महिन्याचे वेतन शालार्थ प्रणालीवरून अदा करता येणार नाही याची नोंद घ्यावी, असं माननीय शिक्षण सहसंचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. राज्यातल्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भात हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. अनुदानित अथवा अंशतः अनुदानित ज्या शाळा आहे त्या शाळांच्या संच मान्यतेच्या अनुषंगाने उच्चतम मान्य शिक्षक व शिक्षकेतर पदांपेक्षा अधिक पदांचे वेतन आता आहरित होणार नाही या अनुषंगाने हे महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.